तुम्ही बोलल्यानंतर टाकू राहिले बाळा, बोलायला नाही पाहिजे.
आम्हाला सांगितलं नाही आता काल.
नाही, ते मजूर आहे, त्यांना काय.
हां, नाही ना बाळा, त्यांना सांगायचं कुठं कुठं वतायचं. वता ना तुम्ही, वता वता.
आहेच नाही, मग आम्ही कसं काय टाकणार?
स्टील वता ना तुम्ही. तुम्हाला काय प्रॉब्लेम आला, मला फोन लावा तुम्ही.
त्यांनी टाकलेच नव्हते.
मी नवाज शेख मी नवाज शेख वार्ड क्रमांक दहाचा रहिवासी, पस्तीस वर्षापासून राहत आहो. माझ्या घरासमोरचा जो रस्ता चालू आहे, टाकी समोरचा, खूप निकृष्टपणेचं काम चालू आहे. आणि तिथं जर आमचं सारखं नागरिक जर तिथं काम म्हणजे त्यांना दाखवलं गेलं, बा दादा तुम्ही असं काय करताय, तुम्ही गजं का बरं वापरत नाही, तुम्ही असं का बरं करत नाही, तर तिथला नगरसेवक आहे तो चिरागुद्दीन शेख आम्हाला धमक्या देतो का तुझं कांड करून टाकन, तुझे पाय तोडून टाकन, तू रात्री एकटा फिरतो. तर माझी सगळ्यांना एकच विनंती, मला काल काही कमी जास्ती झालं ते तर चिरागुद्दीन शेख जबाबदार राहील. आणि हे जे काम चालू आहे खूप निष्ठपणे चालू आहे, तर सगळ्यांनी साहेबांनी ह्या कामावर लक्ष द्यावं, पी डब्ल्यूचे साहेबांनी कामाकडं माझी हीच विनंती.